श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, याकडे लक्ष पुरव, कारण आज हा संदेश तुझ्यासाठी येणे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. श्री स्वामी संदेश आपले निरंतर स्वागत करते. ज्यांनी कालच्या व्हिडिओला कमेंट्स केले आहे त्यांच्या सर्वांचे धन्यवाद. स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांना सुखात आनंदात ठेवत, त्यांच्या प्रत्येक अडचणी देवाच्या आशीर्वादाने दूर करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अगदी पुढचा क्षण तुझ्यासाठी चमत्कारिक असू शकतो. तू जर विश्वासाने हा संपूर्ण संदेश ऐकत असशील तर विश्वासाने पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण तुमच्यासाठी सकारात्मक परिवर्तन आणि काही असे घडणार आहे जे तुमच्या जीवनाला उच्च स्तरावर नेणारे असेल. तुम्ही आजपर्यंत जो विचार केला नाही ते देखील आता पुढील काळात घडणार आहे. शक्यता वाढवल्या जात आहे. तुझ्या प्रश्नाचे उत्तर म्हणून तू या संदेशाचा स्वीकार करशील आणि ते सर्व काही होईल. स्वामी संदेश ऐकताना कुठल्याही नकारात्मक गोष्टीत अडकू नका. स्वामी संदेश तुमच्या मनातील पवित्रता ऊर्जा निर्माण करण्यासाठी तुमच्या पुढे येतात. तुम्हाला प्रश्नातून सोडवण्यासाठी देव आशीर्वादाने भरतात. तुम्हाला पवित्र ऊर्जा देण्यासाठी हे संदेश दिल्या जातात. तेव्हा मन लावून एकाग्र चित्ताने जो कोणी श्रवण करेल त्याच्या जीवनातील त्या सर्व काही कटुता, त्रास आणि जे काही नकारात्मक आहे ते या क्षणाला जळून भस्म होईल. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर तुला विश्वास असल्यास हा संपूर्ण संदेश तुझ्यासाठीच आहे. बाळा, या प्रेरणादायी संदेशातून मी तुला आज सांगू इच्छितो की तुझ्या प्रार्थनेचे उत्तर म्हणून हा संदेश तुझ्यापुढे पाठवला आहे. तू जेव्हा जेव्हा माझ्याशी प्रश्न करतोस, तुझे समाधान व्हावे यासाठी मी तुला उत्तराच्या रूपात हा संदेश पाठवला आहे. पुढील काही काळ तुमच्यासाठी आनंदाचा असेल, उत्साहाचा असेल. देव म्हणतात, बाळा, कितीही कठीण वेळ असली, कितीही कठीण वाटत असले तरीही स्वामी संदेश ऐकताना आणि स्वामींची भक्ती करताना कधीही नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नकोस आणि जी काही सेवा करत आहेस ती सोडू नकोस. नाम जप करणे निरंतर सुरू ठेव. विश्वासाला डगमगू देऊ नकोस, कारण मी तुझ्यापर्यंत येऊन तुला संदेश देत आहे. बाळा, जेव्हा तुझ्या मनातील नकारात्मकता संपवण्यासाठी तुझा देव तुझ्यापुढे उपस्थित आहे. देव म्हणतात, बाळा, माझ्या वचनांवर विश्वास ठेव.
तुमच्यासाठी कधीही नकारात्मक गोष्टी येणार नाहीत, तर तुमच्यासाठी सकारात्मक बदल, सकारात्मक गोष्टी येत आहेत. प्रयत्न करणं सोडू नकोस, तर प्रयत्न सुरूच ठेव, कारण या प्रयत्नामधून तुमचे भविष्य आणि तुमच्या वर्तमानात तुम्हाला सुख मिळणार आहे. भूतकाळात काय घडून गेले त्याची आता चिंता वाहणे सोडून द्या, कारण ते सर्व काही घडून गेले आहे. त्यात तुम्ही काहीही परिवर्तन करू शकत नाही. पण पुढील काळात तुम्ही त्या गोष्टी आत्मसात करू शकता ज्या तुमच्यासाठी चांगल्या घडू शकतात. आपल्या नकारात्मक विचारांवर थोडा लगाम ठेवा, कारण त्या इतर गोष्टींसाठी खूप काही नकारात्मक ठरू शकतात. काही बोलण्याने इतरांसाठी वाईट घडू शकते. म्हणूनच चांगले बोला, चांगले विचार करा आणि चांगल्या गोष्टी आत्मसात करा. देव म्हणतात, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जर चांगलेच कर्म करत आहेस तर तुला कुठेही भिण्याची आवश्यकता नाही. अगदी पुढील काही काळ तुझ्यासाठी उमेदीचा ठरणार आहे. बाळा, माझी मदत तुला ज्या ठिकाणी हवी आहे त्याच ठिकाणी ती मिळणार आहे. परोपकार करत राहा, कारण त्यामुळे तुम्ही जीवनात अधिक पुढे जाऊ शकता. देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही, तर तुमच्यासाठी ते सर्व काही घडवून आणतो जे तुम्हाला हवे हवेसे वाटणारे आहे. ज्या गोष्टीत तुमचे मन रमत आहे त्या गोष्टी करा, कारण त्यातून तुम्हाला आनंदाची प्राप्ती होत आहे. मला माहीत आहे की कधीकधी काही लोक म्हणतील की तुमचा वेळ निरर्थक जात आहे, पण तसे मानू नका, कारण ज्यात तुमचे मन अधिक रमत आहे त्यातूनच तुम्ही ऊर्जा प्राप्त करत आहात, आनंदी राहत आहात. आनंदी राहणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो त्याने मिळवलाच पाहिजे, कारण आनंदी राहिल्यामुळे तुमच्या सकारात्मक मनावर सकारात्मक परिणाम होऊ लागतात. तुमच्या मनातील दूषित निघून जाते, वाईट विचार निघून जातात आणि तुम्ही अधिक पुढे जाण्यास प्रवृत्त होता. प्रेरणादायी संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकत असाल, तुम्हाला माझी ऊर्जा प्राप्त होऊन सकारात्मकता प्राप्त होईल. मला माहीत आहे की तुम्ही नकारात्मक होऊ नये आणि तुमच्यासाठी काय योग्य आहे ते मी देणारच आहे, पण या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. पुढील काही मिनिटे हे तुमच्यासाठीच आहे. श्री स्वामी समर्थ संदेश आज तुम्हाला खूप काही महत्त्वपूर्ण माहिती देत आहे. जर तुम्ही स्वामी भक्तीत आहात, स्वामींच्या नामात दंग आहात, तर स्वामी माऊलींनी पाठवलेला हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा आहे. स्वामी संदेशातून तुमच्यासाठी ते दिव्य येत आहे जे तुम्हाला हवे आहे. जर तुम्ही काहीतरी गोष्टी सकारात्मक करू इच्छित आहात तर पुढील काहीतरी तुम्हाला मिळेल जे तुमच्यासाठी योग्य असेल.
बाळा, काही गोष्टी फक्त तुला त्रास देण्यासाठी, भिवण्यासाठी आहेत, मग त्याच्या मागे तुझा निरर्थक वेळ घालवू नकोस. ते कार्य कर जे तुला उत्तम वाटते, जे तुझ्या जीवाला आनंद प्रदान करते. होय, मी तुझ्याशीच बोलत आहे. या क्षणाला तू हा संदेश पवित्र आहे जो ऐकत आहेस. तुझ्या मनातील ते घाबरणे, ती भीती, ते भय नष्ट करण्यासाठी आज मी तुला निवडले आहे. म्हणूनच हा संदेश तू पुढील काही मिनिटे ऐकत राहावा आणि त्यातील समाधानकारी आशीर्वाद प्राप्त करावे. तुझ्यासाठी तू प्रयत्न करत आहेस, त्या प्रयत्नात तुला अधिक यश प्राप्त व्हावे, तुझ्यासाठी नवीन संधी निर्माण व्हावी, यासाठीच मी तुझ्यापर्यंत येऊन तुला या संदेशाच्या माध्यमातून मार्गदर्शन करत आहे. जर तू या मार्गदर्शनाला स्वीकार करत असशील तर होय देवा, तुमचे मार्गदर्शन मला स्वीकार आहे असे टाईप कर. बाळा, मला कधीही तुला दुखवायचे नाही किंवा तुला दुर्लक्षित देखील होऊ द्यायचे नाही. तू या जगासमोर सकारात्मकतेने पुढे येशील, कारण मी माझ्या भक्तांना कुठेही आधारहीन सोडत नाही, तर त्यांना प्रत्येक क्षणाला तो आधार प्रदान करतो, ज्यामुळे ते आपल्या जीवनात स्थिरतेने उभे राहू शकतील, आपला निर्णय करू शकतील. कारण मी त्यांना इतका सबल आणि इतका ऊर्जावान बनवतो, ज्यामुळे ते काही निर्णय स्वतः करू शकतील. ते नकारात्मक बाजूने नाही तर सकारात्मक बाजूने विचार करून पुढे जाऊ लागतील आणि त्यांना कधीही कुणाचीही इतकी मनधरणी करायची वेळ येणार नाही, ज्यामुळे त्यांना खाली पाहावे लागेल. कारण त्यांचे निर्णय अचूक ठरतील, त्यांच्यासाठी योग्य मार्गदर्शन घडू लागेल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी पुढे जाऊ इच्छिता, ज्या कर्मावर अधिक लक्ष केंद्रित करता, त्याच गोष्टी सक्रिय होतील आणि पुढे जाण्यासाठी तुम्हाला माझे मार्गदर्शनही या संदेशाच्या माध्यमातून प्राप्त होत राहतील. फरक एवढाच आहे की तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा तुम्ही अधिक माझ्याजवळ येऊ लागता. तेव्हा नामस्मरण करणे टाळू नका किंवा त्यावर कोणत्याही नकारात्मक बाजूंचा प्रभाव होऊ देऊ नका. कितीही अडथळे येवोत, कितीही कुठेही तुम्हाला अडखडल्यासारखे वाटो, तरीही नामस्मरण सोडू नका.
नामस्मरणाने तुम्ही सर्वाधिक जवळ माझ्या स्वतःला प्राप्त करता. तुमची ऊर्जा सकारात्मक होते. तुम्ही अधिक देवाच्या जवळ असल्याने तुमच्यापासून नकारात्मक विचार, नकारात्मक लोक आणि नकारात्मक गोष्टी दूर जाऊ लागतात. माझ्या प्रिय बाळा, मला तुझ्यासाठी खूप काही करायचे आहे. तुला त्या संधी निर्माण करून द्यायच्या आहेत ज्यासाठी आज तू प्रयत्न करत आहेस. तेव्हा निश्चिंत राहा, तुझ्यासाठी खूप मोठे काहीतरी घडणार आहे जे सकारात्मक आहे, तुला सुखद अनुभव देणारे आहे. तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते देखील घडेल. होय, तू सत्य ऐकत आहेस, कारण तुझ्या मनातली ती प्रत्येक इच्छा, ती अपेक्षा माझ्यापर्यंत हे ब्रह्मांड पोहोचवत आहे. या ब्रह्मांडाचे कार्य तू जाणू शकत नाहीस, कारण तू एक आत्मा आहेस. तू जर पवित्र होऊ इच्छितोस तर नामस्मरण कर, म्हणजे तू या संपूर्ण सृष्टीतील दैवी शक्तींना आपल्यात सकारात्मकतेने सर्व काही प्राप्त करू शकशील. मला माहीत आहे की तुझी ऊर्जा केव्हा वाढेल, तर ती नामस्मरणाने तू वाढवू शकतोस. इतका साधं सोपं गणित आहे. जर ते तुला जमलं तर तुझ्या आयुष्यात तुला कशाचीही कमतरता भासणार नाही. नामस्मरणाने तुम्ही अगदी असे अनुभव कराल जे साक्षात तुम्हाला होऊ लागतील. तुमची ऊर्जा वाढेल, तुम्ही अधिक आनंदाने परिपूर्ण व्हाल. देव तुझी सकारात्मक ऊर्जा वाढवत आहे. या क्षणाला तुझ्यापर्यंत हा संदेश येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. मी तुझ्यासाठी सोनेरी प्रकाश पाठवत आहे, तो तू स्वीकारण्यास तयार असशील तर आत्ताच होय देवा, तुमचा सोनेरी प्रकाश मी स्वीकार करतो असे टाईप करा. अद्भुत रहस्यमय या जगात तुम्ही या ब्रह्मांडातून ती दिव्य शक्ती आकर्षित करू शकता. फक्त तुमचा विश्वास स्वामी शक्तीवर असला पाहिजे. जेव्हा जेव्हा भक्तांनी नामस्मरण केले तेव्हा भक्ताला देव आशीर्वाद प्रदान करतो, सुखांचे क्षण प्रदान करतो. तेव्हा तुम्ही त्या सुखांसाठी निवडल्या गेला आहात. जर तुम्ही हा पवित्र दैवी ऊर्जा असलेला संदेश जिथे कुठे ऐकत आहात ती जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमची सकारात्मक ऊर्जा वाढवल्या जाईल. तुमच्यातून जे काही नकारात्मक आहे, जे तुम्हाला त्रासदायक आहे, ते तुमच्या आयुष्यातून मागे खेचल्या जाईल आणि तुम्ही पुढे जाल.
कारण जे नकारात्मक आहे ते देव तुमच्यातून खेचून अगदी या क्षणाला बाहेर काढून टाकत आहे. तुम्ही काही क्षणापूर्वी काही वेदना, दुःख, ताणतणाव घेऊन हा संदेश ऐकण्यास सुरुवात केली असेल, पण ऐकता ऐकता तुमच्या मनात सकारात्मक विचार घोळू लागले असतील, कारण हे संदेश सकारात्मक आहे. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुम्ही पवित्र दैवी शक्तीने परिपूर्ण होत आहात. जर तुम्ही या क्षणाला हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या एवढा दुसरा भाग्यवान नाही. जर तुम्ही दैवी शक्तीवर विश्वास ठेवता तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा आणि स्वामी शक्ती, स्वामी संदेश ऐकत राहा. श्री स्वामी समर्थ संदेश तुमचे निरंतर स्वागत करते, तुमच्यासाठी सकारात्मक विचार देते. जर तुम्ही ते स्वीकार केले तर तुमच्यासाठी अगदी सहजतेने स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्या नकारात्मक बाजू सकारात्मक होतील. तुमच्या विचारांमध्ये ती पवित्रता येईल. जे तुम्हाला हवे आहे ते मिळून जाईल. स्वामी शक्तीत, स्वामींच्या नामस्मरणात दंग राहा. स्वामीवर विश्वास ठेवा. माझी स्वामींची शक्ती महान असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या मनातील सर्वात चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.